मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी आबांना समजावते की आबा, तुम्ही असं वाटण्या करायचा विचार डोक्यात आणू नका. मी हे घर टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करेल. आबा, तुम्ही हे असं काही करू नका, कारण की वाटण्या केल्याने सगळेजण वेगळे होतील, सगळ्यांचे विचार वेगळे होतील, असं ते आबांना समजावत असते. तर आता आबा म्हणतात की हो गं राणी, तुला माहिती मला तुझ्या मनात काय आहे. तर आता लगेच आबातून राग राग जायला लागतात. तर आता मालती म्हणते की ह्या दडभद्री पुरीमुळे एवढं सगळं घडलंय, तुझ्यामुळं आमच्या घरात वाटणीचा विषय आला, तुझ्यामुळं त्या इंद्राला लॉस झाला. तू जर तिथे मोर्चा घेऊन आली नसती ना तर माझ्या इंद्राला लॉस झाला नसता. तर आता लगेच आबा म्हणतात की हे सगळं काही नाही आहे, हे सगळं तुमच्या मुलामुळं झालं आहे. हे बघा, हे सगळं आता विषय काढायचा नाही आणि हे सांगतो तुम्हाला मी, हे बघा तुम्ही मला टेन्शन देऊ नका, आबा म्हणतात. आणि आबा राणी म्हणते चला आबा तुम्हाला रूममध्ये घेऊन जाते आणि राणी आबांना रूममध्ये घेऊन येते. तर आता इकडं जो इंद्र आहे तो इंद्र खूप रागावलेला असतो राणीवरती. तो म्हणतो की या राणीमुळे आज आबांनी मला हे केलं, या राणीमुळे तो ते आबा म्हटले की आज वायली नाही निघायचं. उर्मिलाला आणि विक्रांतला तर खूप राग येतो. ते म्हणतात की ही पोरगी जरी तर नसती ना तर आपल्याला आपल्या वाटणी भेटली असती, आपण आपलं आपलं सेपरेट बरोबर झालं असतं, आपल्याला आपली प्रॉपर्टी भेटली असती, असं ते म्हणत असतात. तर आता लगेच इकडं जी राणी आहे ती आबांना म्हणत असते, आबा तुम्ही असा विषय कायला काढला, सगळ्यांसमोर कसं वाटलं आबा, तुम्हाला खरंच वाटतंय का हे घर वाहिली निघावं, असं वाटत नाही ना मनातून, मग तुम्ही असं का म्हणलात? अहो आबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही झालं तरी मी हे घर टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करेल आणि हे घर कधीच वायली होऊन देणार नाही, असं राणी आबांना म्हणते. आबा म्हणतात माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि राणी म्हणते तुम्ही खरंच विश्वास ठेवा आबा माझ्यावरती, तुम्हाला जसं हवं आहे ना तसंच मी हे घर ठेवेल, असं ती म्हणते. तर आता लगेच आबा म्हणतात हो राणी, आणि ती आबांना वचन देते की मी हे घर कधीच तुटून देणार नाही आहे, असं म्हणते. तर आता इकडं जे इंग्रजीत आणि जी मालती आहे तिथे बसतात आणि मालती म्हणते की हे बघा इंग्रजीत ह्या पोरीमुळे हे सगळं घडतंय, हिचं आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. तर इंग्रजीत म्हणतो हो ना, माझ्या डोक्याला आई तेच टेन्शन आहे, काय करावं ह्या राणीचं ना काय माहिती, कशामुळं इथं एवढं हे त्रास देते ती काय माहिती, आपल्या घरात आली ना आपल्या घराचं असं झालंय बघ, असं माझ्या आयुष्यात पहिल्यांदा झालंय, असं ते म्हणतात. तर आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.